देवळी शहरातील धक्कादायक घटना समोर येत आहे. ट्रकची दुचाकीला धडक, दुचाकी चालक दोघेही जागीच ठार. वर्धेवरून कळंबकडे जाणाऱ्या दुचाकी वाहनाला उड्डाणपूल एस एस एन जे कॉलेजसमोर ट्रकने धडक दिल्याने अपघात होऊन दुचाकीवरील दोघे युवक जागीच ठार झालेत. ही घटना सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली. दुचाकी क्रमांक एम एच बत्तीस आर बासष्ट चौसष्ट बजाज पल्सर या दुचाकीने वर्धेवरून कळंबकडे बोरगाव निवासी सनी उर्फ शौर्य कावळे वयवर्ष अठरा आणि राहुल अरुण काळे वयवर्ष तेवीस राहणार दोघेही बोरगाव मेघे हे युवक कळंबकडे जात असताना ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई तेहतीस छप्पन्न या ट्रकने जोरदार धडक दिल्याने जागीच दुचाकीवरील दोघेही मरण पावले. मात्र दुचाकीला धडक दिलेला ट्रक पसार झाला. या घटनेची देवळी पोलिसात नोंद घेतली असून ठाणेदार सार्थक नेहाते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अश्विन गजभिये व पोलीस कर्मचारी गणेश वैद्य तपास करत आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS TWENTY FOUR, Deoli.